नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, हायकोर्टाचा मोठा निर्णय, ऐंशी वर्षीय अधिकाऱ्यांना दिलासा, व्याजासह थकीत पेन्शन देण्याचे निर्देश, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जिवंत असल्याचे प्रमाणपत्र सादर न केल्याने थकलेली दोन वर्षाची पेन्शन सहा टक्के व्याजासह ऐंशी वर्षीय माजी लष्करी अधिकाऱ्याला देण्याचे आदेश उच्च न्यायालयाने वरिष्ठ लेखापाल अधिकाऱ्याला दिलेले आहेत. कुन्नकुट्टी रामचंद्रन यांची याचिका मंजूर करताना न्यायमूर्ती मकरंद कर्णिक व न्यायमूर्ती ए आर बोरकर यांच्या खंडपीठाने हे आदेश दिले आहे. जानेवारी दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या काळातील थकीत पेन्शन दोन महिन्यात रामचंद्रन यांना द्यावी, त्यावर सहा टक्के व्याज द्यावे. दोन महिन्यात ही रक्कम न दिल्यास अधिक व्याज देण्याचे निर्देश आम्ही देऊ, अशी सक्त ताकीद न्यायालयाने लेखापाल कार्यालयाला दिलेली आहे. पेन्शन रोखणे तर्कहीन. मित्रांनो, रामचंद्र यांनी हयात प्रमाणपत्र सादर न केल्याने जानेवारी दोन हजार एकवीस पासून पेन्शन रोखली. त्यांनी प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्यांची पेन्शन जानेवारी दोन हजार तेवीस नंतर पुन्हा सुरू करण्यात आली. प्रमाणपत्र सादर न झाल्याने दोन वर्षाची पेन्शन रोखणे तर्कहीन आहे, असे निरीक्षण न्यायालयाने नोंदविलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.